हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा आहेत का?
हा, वाल्मिक Karad बोलतो.
अं, पाथर्डीमध्ये येणार आहेत का, असं खरं आहे का?
नाही, मी नाही दादा, साहेब बोलले तिथल्या पी आयला.
हा, इथं ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
बिवडा काय, साहेबाचा पण फोन चालू आहे, साहेबाला लावा, साहेबांना उचललं तुम्हाला लावा, अजिबात भ्यायचं नाही, एवढं गाडीत शेपूट घालून बसायचं नाही ते बा.
हा. नाही, भ्यायचं तर नाही यांना, यांना काय भ्यायचं, यांचं काय ताकद आहे?
हा, हा. साहेब बोलले तिथं पी आयला.
चालेल चालेल, ठीक. ओके ओके, चालेल, ठीक. Thank you.
तर मंडळी, अशा पद्धतीची ही ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे. सर्वात प्रथम एक सूचना, आम्ही या ऑडिओ रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. तर मंडळी, कशी आहे यंत्रणा किंवा काय यंत्रणा आहे आणि आमची सपोर्ट सिस्टीम, आमचा सपोर्ट वाल्मिक अण्णा कराड अशा मथळ्याने, अशा आशयाने ही ऑडिओ कॉल किंवा ही ऑडिओची क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते आहे. यामध्ये आपण ऐकू शकत आहोत की वाल्मिक कराड यांना फोन लावला जातोय. वाल्मिक कराड समोरून बोलत असताना साहेब पी I सोबत बोललेले आहेत, एवढं काही घाबरायची गरज नाही, घाबरायचं कारण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॅश डॅश शेपूट घालून बसण्याची गरज नाही असं म्हणत एका कार्यकर्त्याला धीर देतानाचा हा आवाज ऐकायला मिळतोय. तर मुद्दा पोलीस स्टेशनचा आहे. पोलीस स्टेशनमध्ये हे प्रकरण गेलेलं आहे आणि या प्रकरणात एका व्यक्तीने वाल्मिक कराडला फोन केलेला आहे. त्यावेळेस वाल्मिक कराड सांगतात की साहेब पी I सोबत बोललेले आहेत, त्यामुळे घाबरू नका, घाबरण्याचं कारण नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं जनतेच्या कामासाठी म्हणा किंवा काही, आता प्रकरण नेमकं काय आहे हे सांगणं कठीण आहे, कारण त्यामध्ये कुठलाही उल्लेख त्यामध्ये नाही आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन किंवा न्यायालयाचे किंवा इतर कुठले कामं जर असतील तर ही मंडळी अशा पद्धतीनं हस्तक्षेप करत होती, हेच या ऑडिओवरनं लक्षात घेता येण्यासारखं आहे. पुन्हा एकदा एक महत्त्वाची सूचना, या ऑडिओची आम्ही पुष्टी करत नाही. काय आहे नेमका आवाज ते देखील एकदा ऐका.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा आहेत का?
हा, वाल्मिक Karad बोलतो.
अं, पाथर्डीमध्ये येणार आहेत का, असं खरं आहे का?
नाही, मी नाही दादा, साहेब बोलले तिथल्या पी आयला.
हा, इथं ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
बिवडा काय, साहेबाचा पण फोन चालू आहे, साहेबाला लावा, साहेबांना उचललं तुम्हाला लावा, अजिबात भ्यायचं नाही, एवढं गाडीत शेपूट घालून बसायचं नाही ते बा.
हा. नाही, भ्यायचं तर नाही यांना, यांना काय भ्यायचं, यांचं काय ताकद आहे?
हा, हा. साहेब बोलले तिथं पी आयला.
चालेल चालेल, ठीक. ओके ओके, चालेल, ठीक. Thank you.